हॅलो गायज, मी शुभम काजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता यश आहे, तो पण शाळेत गेला आजारी असल्यामुळे. तर तर मित्रांनो, मला देखील आज सुट्टी आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत धबधबा बघायला आमच्या शिरवली गावचा. तर मित्रांनो, शिरवली गावात भरपूर असे धबधबे आहेत, तीन चार धबधबे आहेत. तर आपण आज छोटा धबधबा बघायला आता आम्ही घराकडून निघतोय. खाली इकडे पायवाट आहे, आता तिकडून चाललो आहे. आमची वरती वाड आहे, तिकडून जायचं. इकडे बघा, हे मोरी आरले, खूप पाऊस झाला. इकडे व्हल आहे आमचा, त्या व्हलाला खूप सारं पाणी येतो. तिकडे आरले मोरी त्या पाण्यामुळे. बघा, लोकांनी कचरा टाकलेला आहे. गवत देखील खूप वाढलं आहे. पाऊस आज त्या मानाने कमी आहे. श्रावण चालू झाला आहे, श्रावण तापळीमध्येच पडते आणि जाते. आज आहे थोडा पाऊस. गवत बघा, खूप हिरवं हिरवंगार झालं आहे कोकण. भारी वाटतं पावसाळ्याच्या सीझनमध्ये कोकण. आपण पाहू शकता बघा, संपूर्ण हिरवंगार रान, तिथून जाणारी पायवाट, लाड भडक अशी पायवाट. खूप छान दिसतं हे दृश्य पाहायला, मजा येते, मन मोहून टाकतं. तर मित्रांनो, हे बघा, हे आमचे गावचे वाडे आहेत. शेणबीन पडलाय, थो-, थोडीच गोर शिल्लक आहे. हे बाकीचे वाडे आहेत ते बंद आहेत. हे हे बघा, मोडतडीच आहेत, मोडले पण भरपूर वाडे. त्या लोकांनी संस्था सोडली, ते गुरत नाहीत ना. तर इकडून खाली जायचं आहे, एक वाट आहे आतून. तर रस्ता म्हणजे तिकडे आमच्या खाली समशान आहे, समशानाच्या खाली तो धाकटा काढा आहे. वाट बघा, जी समशानात जाणारी वाट बघा अशी आहे. तर मित्रांनो, ही आपली नदी आहे आणि इकडे आपलं स्मशानभूमी आहे. इकडे बघा, इकडे आपल्या गावची प्रेतं जाळली जातात. आणि इकडे आपला ह्याच्या इकडे खाली आहे ना मोठा कडा, सरळ रस्त्याने जर गेला पुढे सरळ मोठा कडा आहे खाली. आता इकडे खाली आहे तो, अ, धाकट्या कडा आहे, म्हणजे छोटा धबधबा आहे तिथे. आपण तो आता जाऊन पाहणार आहोत. पाणी खूप आहे, पाऊस पण आता आला आहे, तो पाहू बघूया सहज जायला भेटते का नाही, खाली वाट आहे की नाही. बघा मित्रांनो, ही आपली नदी आता इकडे चाललं जातं, पाय कातळ गलगले झालाय पूर्ण, सांभाळून चालला लागतं. पाय घसरला डायरेक्ट पाण्यात जाऊ मोबाईल सकट. हे बघा, पाय घसरून चालतात. थांब थांब, तर मित्रांनो, आपण इकडे आलो धबधब्याच्या इथे. बघा तर मित्रांनो, आज समोर दिसतो धबधबा आहे पुढे आणि मध्ये दरी दिसते, खोल अशी दरी आहे इथे. तर मित्रांनो, पाऊस पण चालू झाला आणि खाली आपल्याला जायला वाट नाही. बघा, कातळ पूर्ण गलगले, पाण्याचा प्रवाह पण जास्त आहे. आपल्या तर त्या टोका टोकाच्या दगडीवर आपल्या खाली क-, पूर्ण धबधबा दिसला असता, पण आपण थोडा प्रयत्न करणार आहोत. रिस्क घेऊ नका, कारण आता आपण बघतो किती अपघात झाले धबधब्यावरती, लोक जात आहेत सेल्फीच्या नादात. पण बघतो मी पण ट्राय करतो, पण एवढं हे नाही, कारण खाली उतरायला जागाच नाही, पूर्ण गलगले झाले कातळ.
मला माहिती आहे जागा कुठं आहे. चप्पल घालून.
तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात धबधब्याला पाणी आणि कातळ आहे बघा, कातळ पूर्ण गलगलीत झाला आहे. तर मित्रांनो, आपल्याला तिकडे खाली जायचं होतं, खाली खालून आपल्याला धबधबा मस्त वाटतं, खालून दिसायला पण भारी दिसतं एकदम. वरनं बाबा इकडून पेशलात जाते एका बाजूने, जेव्हा फुल पाणी असेल तेव्हा पूर्ण वरनं काढा आहे, काड्या खाली जातो सर्व पाणी पूर्ण भरतं आहे बघा. पण आता आपण हे बघा, ते खाली खोल खड्डा आहे तिकडे, ज्या कातला खाली कातला आहे तिथे आपल्या मस्त दिसा भारी दिसतं असं दिसायला. पण काय आता जाता येत नाही, कारण तिकडे इकडून वाट आहे, पण वाट पण पूर्ण जाम झाले, पूर्ण जाळी झाली आहे, ते वाट करावी लागेल. इकडे बघा खूप छान असं निसर्गरम्य परिसर, आजूबाजूला पूर्ण घनदाट असं जंगल आहे. इकडे पाहू शकता बघा. यश इकडे बसला आता, इकडे बघा पाय ठेवलं ते पण किती गलगल जात आहे, असा नुसता घसरत जातोय पाय, पाहू शकता बघा पूर्ण शेवालू बाजले कातलावरती. त्यामुळे आता आपल्याला इथूनच मागे आम्ही उन्हाळ्याचं आहे तर इकडून जायचो तेव्हा कातला असं सुका जायचं. आता पूर्ण शेवाल असून आता आपल्याला काय जाता येत नाही. खाली गेलं त्या ठिकाणी गेलं असं आपल्याला मस्त दिसतं, दृश्य एकदम चांगलं दिसायला वाटलं असतं. बघा आपण रिस्क घेऊ नये, कारण आता आपण मिस्टर वगैरे बघतोय रिस्क पाहण्यासाठी जातात. तेव्हा इकडे आपले खाली या गाड्याच्या खाली आहे ना आपल्याला मासे पण भेटतात, डाकू बिकू. तर मित्रांनो आज आपण मासे पकडायला आलो नाही गळ टाकायला.
न्यायचं काय कड्याच्या खाली इथे जवळच आहे वा.
तर मित्रांनो आता आपण घरी जायला निघलो आहे. बघा पूर्ण जंगल आहे, इकडून खाली वाट आहे, पण पूर्ण जंगलात कारण पानगेंडे रानगेंडे सर्व इकडे आलेत रानात, तर कोण इकडे येत नाही फिरायला. कसं तरी मागे लोक अलब्यानं आले होते, त्यांना पिटलून लावलं, पाठलाग धरतात. मग त्यापासून मी पण घाबरत घाबरत आता आलो पाहण्यासाठी धबधबा कसा प्रवाह झाला आहे. खूप भारी वाटतं जरा पांढरा शुभ्र धबधबा आपल्या नदीतून खाली कोसळताना फेसलणारा पाना पाहताना. तर मित्रांनो खूप भारी वाटलं आज इथे येऊन, भारी वाटलं या ठिकाणी येऊन आपल्याला आपल्या गावचा धबधबा पाहायला भेटला. तर मित्रांनो आपल्यासोबत यश पण होता म्हणून तुम्ही आला, तर एकटा असं तर मी आलो नसतो इकडे, कारण इकडे पानगेंडे वगैरे आले तर भीती वाटते. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून जरूर करा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण अशा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.